अनंत चतुर्दशीला राज्यभरातल्या बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. राज्यातल्या सगळ्याच ठिकाणच्या विसर्जन मिरवणुकीचे लाईव्ह फुटेज माध्यमांमधून दाखवण्यात येत होतं. मुंबई आणि पुण्यामध्ये दरवर्षीप्रमाणेच दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत म्हणजे तब्बल 24 तासानंतरही विसर्जन सुरू होतं. काही ठिकाणी दुपारपर्यंत विसर्जन लांबल्याचं पाहायला मिळत होतं. पण मुंबईतला जगप्रसिद्ध lalbaugcha raja हा सगळ्यांचंच खास आकर्षण. लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीला प्रचंड मोठी गर्दी असते. पण यंदाच्या वर्षी लालबागच्या राजाचे विसर्जन चांगलंच लांबल्याचं पाहायला मिळतंय. रविवारी सकाळी 8च्या दरम्यान lalbaugcha raja विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर दाखल झाला. पण त्यानंतर चौपाटीवर दाखल झाल्यानंतर समुद्रामध्ये आलेल्या भरतीमुळे लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी आणलेल्या तराफ्यावर मूर्ती चढवण्यात मोठ्या अडचणी येत होत्या. त्यामुळे 6 ते 7 तास लालबागच्या राजाची मूर्ती ही समुद्रात अर्धवट विसर्जित झालेल्या अवस्थेमध्ये होती. हा उशीर होत असल्यामुळे विसर्जन करण्यासाठी मंडळाचे सगळेच प्रयत्न सुरू होते. या दरम्यान यावरून मंडळावर काही आरोपही केले जात आहेत. लालबागच्या राजाच्या विसर्जनाला यंदाच्या वर्षी एवढा वेळ लागतोय, तराफ्यावर मूर्ती ठेवण्यात नेमक्या कोणत्या अडचणी येत आहेत, गिरगाव चौपाटीवर रविवारी नक्की काय घडतंय, या सगळ्याची स्टोरी सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, शनिवारी लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक ठरल्याप्रमाणे सुरू झाली. विसर्जनासाठी लालबागच्या राजाची मूर्ती शनिवारी सकाळी 10 वाजता बाहेर पडली. त्यानंतर तब्बल 22 तासाच्या मिरवणुकीनंतर lalbaugcha raja रविवारी सकाळी 8 वाजता गिरगाव चौपाटीवर आला. त्यानंतर 1-1.5 तास आरती वगैरे होऊन लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जाईल अशी अपेक्षा होती. दरवर्षी याच प्रकारे लालबागच्या राजाचं विसर्जन होत आलंय. पण यावर्षी lalbaugcha raja girgao chawpatiवर येऊन 7 तासापेक्षा जास्त वेळ झाला तरी अजूनही राजाचं विसर्जन होऊ शकलेलं नाहीये. आता लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी नेहमीच एक अत्याधुनिक ट्रॉली आणली जाते. समुद्रात खोलवर जाऊन या ट्रॉलीच्या साहाय्याने बाप्पाचं विसर्जन केलं जातं. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी एक खास आणि अत्याधुनिक तराफा आणण्यात आला होता. हा तराफा फक्त एक साधी बोट नसून तर तो खूप प्रगत तंत्रज्ञान वापरून बनवण्यात आलाय. हा तराफा गुजरातमध्ये तयार करण्यात आलाय. हा तराफा पूर्वीच्या तराफ्यापेक्षा दुप्पट मोठा. हा तराफा स्वयंचलित आहे. या तराफ्याला समुद्रात जाण्यासाठी कोणत्याही दुसऱ्या बोटीची गरज लागत नाही. त्याला कॅप्टनकडून कंट्रोल केलं जातं. समुद्रातील लाटा आणि प्रवाहाचा अंदाज घेऊन हा तराफा स्वतःला स्थिर ठेवतो, ज्यामुळे मूर्ती सुरक्षित राहते असं सांगण्यात आलंय. 360 अंशामध्ये फिरण्याची या तराफ्याची क्षमता आहे, अशी या तराफाची वैशिष्ट्य सांगितली जात आहेत. पण रविवारी सकाळी जेव्हा लालबागच्या राजाची मूर्ती विसर्जनासाठी समुद्रात नेण्यासाठी तराफ्यात चढवण्यात आली तेव्हा मोठ्या अडचणी येत होत्या. सकाळी 9 वाजल्यापासून मूर्तीला तराफ्यावर चढवण्यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांचे प्रयत्न सुरू होते. पण त्यावेळी समुद्राला अचानक मोठी भरती आल्यामुळे तराफा पाण्यावर तरंगायला लागला. त्यामुळे तरंगणाऱ्या तराफ्यावर मूर्ती चढवणं जोखमीचं होतं. त्यामुळे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ज्या ट्रॉलीवरून मूर्ती आणली होती तीच ट्रॉली समुद्रात थोड्या आतपर्यंत नेली. तिथे मूर्तीचे दागिने काढण्यात आले. भरती ओसरल्यानंतर पाण्याची पातळी कमी होईल आणि मग मूर्ती तराफ्यावर चढवण्याचं कार्यकर्त्यांनी ठरवलं. पण तब्बल 7 तास होऊन गेले तरी मूर्ती तराफ्यावर चढवण्यात मोठ्या अडचणी येत होत्या. त्यामुळे गेल्या 6 ते 7 तासापासून लालबागच्या राजाची मूर्ती ही 5 ते 6 फूट पाण्यामध्ये आहे. त्यामुळे किनाऱ्यावर असलेले गणेश भक्त आणि लालबाग सार्वजनिक गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बाप्पाचा धावा सुरू केलाय. काही माध्यमांनी दिलेल्या बातमीनुसार मूर्ती गेल्या काही तासापासून पाण्यात असल्यामुळे मूर्तीचा पाट जास्त जड झालाय. त्यामुळे हायड्रोक्लोरिकच्या साहाय्याने मूर्ती वर उचलून ती तराफ्यावर चढवणं अवघड झालंय. यंदा नव्याने तयार करण्यात आलेल्या तराफ्याचा आकार दुप्पट आहे. समुद्राला भरती आल्यामुळे हा तराफा हलायला लागलाय. लालबागच्या राजाची मूर्ती हलवण्यासाठी आणि ती तराफ्यावर चढवण्यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांचे शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत. शेवटी गणेश गल्लीच्या मुंबईच्या राजाचे कार्यकर्तेही लालबागच्या राजा मंडळाच्या मदतीसाठी धावून आले. तेव्हा मूर्ती थोडीशी हलवण्यात यश आल्याचं सांगण्यात आलं. स्थानिक कोळी बांधव या विसर्जनासाठी प्रयत्न करतायत. असंख्य बोटी लालबागच्या राजाच्या मूर्तीच्या भोवती दिसतायत.
गेल्या 7 तासापासून लालबागच्या राजाची मूर्ती ही कमरेपर्यंत पाण्यात आहे. लालबागच्या राजाचा जुना तराफा सुद्धा जवळच असल्याने त्याचीही मदत घेतली जाते. दुपारी 3 वाजता भरतीचं पाणी कमी झाल्यानंतर मूर्ती तराफ्यावर चढवून विसर्जन केलं जाईल असं सांगितलं जात होतं. पण अजूनही विसर्जनाला 2 तास लागतील अशी माहिती देण्यात आली होती. ओहोटीच्या वेळी दुपारी 2 नंतर समुद्राच्या पाण्याची पातळी कमी व्हायला सुरुवातही झाली, तरीही मूर्ती तराफ्यावर चढवता आली नसल्याचं सांगितलं जात होतं. तर मंडळाचे सदस्य आणि scuba diving expert Suraj Walawalkar यांनी याबाबत माध्यमांना माहिती दिली. लालबागच्या राजाची मूर्ती तराफावर घेण्यासाठी एक ठराविक वेळ महत्त्वाचा असतो, म्हणजे मूर्ती आल्यानंतर समुद्राच्या पाण्याची पातळी कमी असतानाच मूर्ती तराफ्यावर चढवावी लागते. पण यावेळी मूर्ती यायला थोडासा उशीर झाला, त्यामुळे पाण्याची पातळी वाढली, म्हणून तराफा जास्त वर झाला आणि मूर्ती चढवणं अवघड झालं आणि म्हणूनच उशीर झाला. ओहोटी सुरू झाली की तराफा मूर्तीच्या लेवलला आल्यावर लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जाईल असं सूरज वालावलकर यांनी सांगितलं. पण यावरून गिरगाव चौपाटीवर काही कोळी बांधवांनी मंडळावर आरोप केलेत. आजपर्यंत लालबागच्या राजाच्या विसर्जनाला कधीही इतका वेळ लागला नव्हता, त्यामुळे या प्रकारची चर्चा आता चांगलीच रंगलेली आहे. यापूर्वी अनेक वर्ष लालबागच्या राजाचे विसर्जन हे कोळी बांधवांच्या मदतीने केलं जात होतं. मात्र यंदा लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी गुजरातवरून आणलेला तराफा वापरला जातोय, त्यामुळे लालबागच्या राजाच्या विसर्जनाला प्रचंड उशीर झालाय. इतर सार्वजनिक मंडळाच्या गणपतीच्या विसर्जनासाठी बोटी वापरण्यात आल्या, पण lalbaugcha raja मंडळाने तराफ्यावरूनच विसर्जन करण्याचा हा निर्णय कायम ठेवल्याचं सांगितलं जातंय. याबाबत गिरगाव चौपाटीचे नाखवा हिरालाल वाडकर यांनी आरोप केलाय, lalbaugcha raja मंडळाला ओहोटीचा अंदाज आलेला नाही, त्यामुळे विसर्जनाला वेळ लागतोय. आम्ही वाडकर बंधू गेली अनेक वर्ष लालबागच्या राजाचं विसर्जन करत आहोत, पण आता गुजरातचा तराफा आल्याने मंडळाने आता विसर्जनाचा कॉन्ट्रॅक्ट त्यांना दिलाय. पण lalbaugcha raja मंडळाने विसर्जनाकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायला हवं असं हिरालाल वाडकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. त्यामुळे आता यावरून असं बोललं जात आहे की सध्या तरी लालबागच्या राजाच्या बाप्पाचं मूर्तीचं विसर्जन कधी होणार? सगळ्या भाविकांचे डोळे लागलेले असतानाच विसर्जन लवकरात लवकर होण्यासाठी बाप्पाकडे विनवणी केली होती. तसेच मंडळाचे कार्यकर्ते आणि किनाऱ्यावर असलेले गणेश भक्त बाप्पाला साकडं घालताना दिसत होते. आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा कर, पुढे तुझ्या सेवेत कुठलाही हलगर्जीपणा होणार नाही अशी प्रार्थना केली जात होतं असं सांगण्यात आलं होतं. पण अत्याधुनिक आणि स्वयंचलित तराफा असताना आधीप्रमाणे मूर्ती बोटीने ओढून समुद्रात नेण्याऐवजी 360 अंश वळेल असा तराफा विसर्जनासाठी आणलेला असतानाही लालबागच्या राजाच्या मूर्तीचे विसर्जन का लांबलं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. तुम्हाला देखील हा प्रश्न पडलाय का? तर त्याचं उत्तर काय आहे? लालबागच्या राजाच्या मूर्तीचे विसर्जन का लांबलंय हा प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे आहे का? तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.